सांग सावकाश, रडू नको, सांग सांग.
गेली तीन वर्ष ज्या लोकांनी माझ्या नवऱ्याला मारले, माझ्या नवऱ्याचा काही दोष नसताना देवस्थान जमिनीबद्दल गावचे लोक आणि माझे माझा नवरा गावची जमीन देवस्थाना मिळावी म्हणून प्रयत्न करत होते. तो राग मनात धरून ज्या लोकांनी माझ्या नवऱ्याला मारले त्यांना आज न्यायालयाने शिक- जन्मठेप दिली. मला माझ्या पाठीवर राहणारे माझा नवरा खरा होता, सत्यानं लढत होता, त्या माणसाला न्याय मिळवून द्यायला माझ्या गावचे सगळे माझे वकील, माझे जज साहेब, त्यांनी मला मदत केली. त्यांच्या सगळ्यांचे मी ऋणी आहे.
ಅದೇನಾಗೈತೆ ಅಂತ.
नाही बोलू शकत बाबा, मी बोलू शकत नाही. मी फक्त न्यायाचं न्यायालयाला थोडं हे करतो, मला नाही होत बोलायला.
हे मुल
काही बोलू शकत नाही. माझा करता करी त्याला मारल्याने माझ्या मी काय करायचं सांगा. मला कोण एक रुपयाचा मला आधार नाहीये. औषध पाण्यावर मी जगा लागले. मी कशी करायची सांगा. माझ्या लेकाला कट कारस्थान करून मारले माझ्या लेकाला. हे दोन लेकर आहेत माझे.
ही दोन मुलं त्याची. हे मुलगा चार दि- चार दिवसाचा होता तेव्हा फर्स्ट त्याला अटॅक केलेले.
ते म- दोन दिवसाचं माझं बाळ होत तेव्हा पण त्याला मारले.
तेव्हा त्याच्यातनं वाचला तो, त्याच्यानंतर त्याच्यावर दीड वर्षांना मा- जीवे मार केले.
मराठा मंडळ मराठा मंडळ मराठा मंडळ डेंटल कॉलेज जवळ.
गौंडवाड ये गौंडवाड गाव येथील अ, सतीश पाटील यांचा खुनासंदर्भात येथील बेळगावचे द्वितीय अधिक सत्र न्यायालयाचे न्यायाधीश गंगाधर साहेबांनी आज निकाल दिलेले आहे. त्या निकालाचं बंद ब बद्दल बोलायचं म्हणजे आरोपी नंबर एक ते पाच यांना तीनशे दोन खाली जीवावधी शिक्षा दिलेली आहे, लाईफ इम्प्रिझनमेंट. आणि आरोपी नंबर सात, आठ आणि बारा आणि बावीस चार लोकांना एकूण दीड वर्ष सजा आणि फाईन सुद्धा सुचवले आहे. आणि टोटल फाईन अमाऊंट तेरा लाख पंच्याहत्तर हजार हे सग सर्व आरोपींचं मिळून तेरा लाख पंच्याहत्तर हजार त्यांनी घातलेलं आहे. त्याच्यातले दहा लाख सतीश यांची मंडळी, त्यांचे वाईफ आणि मुलांना द्यायचं असं निकाल दिलेला आहे. आणि अ, अडीच लाख ते सतीशचे आई जो आहे त्यां.